पोट साफ न होणे म्हणजेच Baddhakōṣṭhatā हा त्रास काही नॉर्मल नाही. योग्य आहार व जीवनशैलीतील बदल याद्वारे आपण या त्रासापासून मुक्तता मिळवू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर स्वाती टोंगडे आज आपल्याला Baddhakōṣṭhatā दूर करण्याकरिता उपाय सांगणार आहे. पहिला, तुमचा आहारातील फायबर वाढविणे. रोज पालेभाज्या, मल्टीग्रेन रोटी, ओट्स, बाजरी, ज्वारी यासारखे पदार्थ, तसेच फळांमध्ये अंजीर, पपई, केळी फळं खा. दुसरं, पाणी भरपूर प्या, किमान 8 ते 10 ग्लास. सकाळची सुरुवात कोमट पाण्याने करा. तिसरं, नैसर्गिक रेचक घ्या, जसे तूप 1 ते 2 चमचा, दही, ताक, रात्री कोमट पाण्यात 1 चम्मच इसबगोल. चौथं, Baddhakōṣṭhatā वाढवणारे पदार्थ कमी करा. चहा, कॉफी, मैदा, तळलेले पदार्थ, बेकरी आयटम्स कमी करा. जेवण वेळेवर करा. 15 मिनिट चालणे, पवन मुक्तासन, वज्रासन यासारखी आसने करा. हे उपाय केल्यावर शौच मऊ, नियमित आणि वेदनारहित होते. उशीर करू नका, त्रास सहन करू नका. जास्त त्रास वाढत असल्यास ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. लवकर निदान, जलद उपचार. आजच अपॉइंटमेंट बुक करा. Shri-Manmukund-Hospital, Amravati.